शाखा करताना अर्ध्याहून अधिक लोक राजकीय पक्षाचे पदाधिकारी घेतले, घुसखोरी केली आणि कलाकारांना डावललंय.
मुळात असं आहे की अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद, हे नाट्य परिषद म्हटल्यानंतर नाटकात काम करणारे कलाकार हे असायला हवेत, हे सर्वश्रुत आहे. याचा अर्थ त्याच्यावर कुठल्याच कमिटीमध्ये राजकीय असता कामा नये असं काही नाही, पण ती चळवळ वाहणारी, जसं प्रशांत दामले अध्यक्ष, त्याच्या अगोदर मोहन जोशी होते, त्याच्या अगोदर मच्छिंद्र कांबळी होते, मधल्या काळात प्रसाद कांबळी होता, असे अध्यक्ष झाले. पण काही कमिटीमध्ये राजकीय येतात, त्यांनी असायला नको असं म्हणत नाही, पण आज हा कारोबार वाहण्यासाठी नाटकातलीच मंडळी आहे. म्हणजे माझ्यामध्ये तर 80% कलाकार, नॉर्मल पहिल्यापासून ना 80%, 80%, 80% मला समजा रोजमर्राची जी गोष्टी आहेत कलाकारांच्या, नाट्य कलाकारांची, कोणाला माहिती आहे? ते नाटकातले काम करणारे जे आहेत ते कमिटीवर आले, पदाधिकारी आले, त्यांना माहिती आहे रोज, ते असतील तर तेच हे करू शकतात. की वरच्या पदावर असतील कमिटी, मेन कमिटी, त्याच्यावर आहेतच राजकीय पदातले लोक जे काही मदत पण करतात नाट्य परिषदेला. याचा अर्थ खालची जी कमिटी आहे शाखेप्रमाणे ती सुद्धा राजकीय असायला पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे कलाकारांची संस्था आहे, कलाकारांच्या संस्थेत जेव्हा राजकीय माणसांचा भर पडतो मग ती संस्था नाटकाची राहते, नाट्य चळवळ राहते, त्याचं एक वेगळं त्याचं हे होतं. हा चित्रपट महामंडळ सुद्धा आता नाटकातली लोक, सिनेमातली लोक आहेत, पण कारोबार करण्याचं जी ही आहे पद्धत आहे ती राजकीय आहे. झालंय का आता गेल्या 7-8 वर्षात चित्रपट महामंडळाचं तुम्हाला मागमूस नाव काय माहिती आहे का? नाही. पण असंच चालवायचं असेल, असंच करत असेल तर या संस्था टिकणार नाही. आज 55-58 वर्ष झाली चित्रपट महामंडळाला, आज जवळजवळ 80, 90, 100 वर्ष नाट्य परिषदेला झाली आहे. मी एक मान्य करतो की सुरुवातीच्या काळात पण राजकीय लोकांनी नाट्य परिषदेला हातभार दिला, तसे होत नाही, पण ही चळवळ चालवायची असेल, संस्था चालवायची असेल तर नाट्य कलाकारच.
हडपसरच्या कलाकारांनी तुमच्याकडे आज तक्रार केली, गाऱ्हाणं मांडलं, या संदर्भात तुम्ही वरिष्ठांशी बोलणार आहात?
हो, बोलेन की 100% बोलेन. मी काय बोलला पाहिजे, प्रशांत दामले सेन्सिबल आहे, अध्यक्ष आहे, मुख्य अध्यक्ष आहे तो, त्याला माहिती आहे, तो बोलू शकतो. मी बोलेन, मी जाऊन मांडेन, मित्रच आपले, कलाकारच पाहिजेत ना, कलाकारच हवे.